वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी 53व्या संयुक्त कृषी संशोधन विकास समिती 25 व विकसित कृषी संकल्प अभियान. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी व कृषी परिषद पुणे यांचे संयुक्त विद्यमाने राज्यातील चारही कृषी विद्यापीठाची 53व्या संयुक्त कृषी संशोधन समिती 2025चे आयोजन 29 ते 31 मे 2025 दरम्यान वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे करण्यात आले आहे. देशभरात दिनांक 29 मे ते 12 जून 2025 दरम्यानच्या विकसित कृषी संकल्प अभियान राबविले जाणार आहे. या दोन्ही समारंभाचे उद्घाटन 29 मे रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे राहणार असून कुलगुरू इंद्रमणी हे स्वागताध्यक्ष आहेत. पशुसंवर्धन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री श्रीमती पंकजा मुंडे, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालकल्याण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री श्रीमती मेघनाताई बोर्डीकर, कृषी वित्त नियोजन, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, कृषी परिषदेचे उपाध्यक्ष तुषार पवार यांची प्रमुख उपस्थिती आहे. जिल्ह्यातील राज्यसभा सदस्य, लोकसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, विधानसभा सदस्य व विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव, कृषी परिषदेचे महासंचालक, कृषी आयुक्त, कुलगुरू हे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत. संचालक यांच्यासह जवळपास 300 शास्त्रज्ञ उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांनी केलेले संशोधन शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाचा टप्पा मानल्या जाणाऱ्या बैठकीचे आयोजन दरवर्षी एका कृषी विद्यापीठात करण्यात येते. यावर्षी परभणी कृषी विद्यापीठास बैठक आयोजित करण्याचा मान प्राप्त झाला. विद्यापीठांच्या संशोधनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी शाश्वतता निर्माण करण्यासाठी 36 नवीन वाणांसह साधारणतः 247 तांत्रिक शिफारसी या बैठकीत मांडण्यात येणार आहेत. तसेच या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडचणींवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात येणार.